मुख्यमंत्र्यांचे स्वप्न पाहणाऱ्या काँग्रेस प्रदेशाध्यक्षाचा निवडणुकीत निसटता दीडशे मतांनी विजय ही शोकांतिका असल्याचा घणाघात नाना पटोले यांच्यावर बारड येथील विजयी जल्लोष सभेत संबोधताना व्यक्त केलाय. यावेळी आमदार श्रीजया चव्हाण, अमरनाथ राजूरकर, नरेंद्र चव्हाण, सरपंच प्रभाकर आठवले, उपसरपंच बाळासाहेब देशमुख, गांधी पवार, श्रीराम कोरे, दिलीपराव कोरे, प्रभाकर भीमेवार, किशोर देशमुख, दिगंबर टिप्परसे, मुन्ना चांडक, आनंदा टिप्परसे, वसंत लालमे आदींसह भाजप कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना चव्हाण म्हणाले, आमदार श्रीजया चव्हाण पन्नास हजार पाचशेंच्या मतानं विजयी होते, तर मुख्यमंत्र्यांचे स्वप्न पाहणारे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना दीडशे मतांनी निसटता विजय मिळतो ही मोठी शोकांतिका आहे. भोकर विधानसभा निवडणुकीत विरोधकांनी तेलंगणा मुख्यमंत्री, कर्नाटक मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष अशा अनेक मंत्र्यांची वर्णी प्रचारात लावली होती, परंतु तेलंगणा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आशीर्वाद मिळाल्यानं श्रीजया चव्हाण मताधिक्यानं विजयी झाल्याबद्दल यावेळी मतदारांचे आभार व्यक्त केलेत. यावेळी बारडची भूमिकन्या असून मतदारसंघात फिरत असताना लेक म्हणून माया लावली, कार्यकर्त्यांसह फिरून दिवसरात्र एक करून मेहनत घेतली, त्याचं फळ मला मायबाप जनतेनं दिलं असल्यानं त्यांचे आभार. डोंगरगाव, वैजापूर, बोरगाव, पारडी, निवघा, दुधनवाडी, सरेगाव, नागेली, शेंबोली आदी गावचे भाजप कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. रघुनाथ देशमुख, वसंतराव देशमुख, गोपाळ देशमुख, सरपंच शिवानंद पुयड, नामदेव बिसेवार, काशीनाथ मुलंगे, राजू मुलंगे, गिरीश कोरे, आत्माराम यमले, मल्हारी ब मल्हारी बल्लोड, दशरथ आडे, भगवान कांजाळे, मोहन स्वप्नील कोरे, गजानन बंडेवार, बाहुबली महाजन, शिवाजी कदम आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम प्रास्ताविक उपसरपंच बाळासाहेब देशमुख यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्रल्हाद जोंधळे, आभार प्रभाकर भीमेवार यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता. प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.